SANGLI कंत्राटी वीज कामगारांच्या संपामुळे वीज पुरवठा विस्कळीत, 5 मार्चपासून बेमुदत काम बंद. SANGLI कंत्राटी वीज कामगारांच्या संयुक्त कृती समितीने कामगारांच्या मागण्यांसाठी दिनांक 28 फेब्रुवारीपासून 2 दिवस संपावर गेलेले आहेत. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे जिल्ह्यातील वीज यंत्रणा सलायनवर आहे. SANGLI मिरज शहरातील कर्मचाऱ्यांनी विश्रामबाग येथील महावितरणाच्या कार्यालयासमोर निदर्शने करून धरणे आंदोलन केले आहे. तसेच शासनाने आंदोलनावर तोडगा काढला नाही तर 5 मार्चपासून बेमुदत काम बंदची हाक दिली आहे. वर्कर्स फेडरेशनचे सरचिटणीस कॉम्रेड महेश ज्योतिराव, वर्कर्स कंत्राटी फेडरेशन कामगार सेल राज्य सचिव दत्ता पाटील, मागासवर्गीय कामगार संघटनेचे ढोंके, कंत्राटी कामगार महासंघाचे गणेश पाटील, मागासवर्गीय कंत्राटी कामगार संघटनेचे विशाल कोळी यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी महावितरणच्या विश्रामबाग कार्यालयासमोर निदर्शने करून दिवसभर धरणे आंदोलन केले. महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या कंपन्यांतील कंत्राटी कामगारांनी पहिल्या टप्प्यात 28 फेब्रुवारीपासून 48 तास, दुसऱ्या टप्प्यात 5 मार्चपासून बेमुदत काम बंदची नोटीस तिन्ही कंपनी प्रशासनाला दिली होती. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर तिन्ही कंपनी आणि वीज कंत्राटी कामगारांच्या संयुक्त कृती समितीची बैठक झाली. या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नसल्यामुळे जिल्ह्यातील सर्व कंत्राटी वीज कर्मचारी मंगळवारीपासून संपावर गेले होते. गुरुवारी सायंकाळी कंत्राटी कर्मचाऱ्यांनी संप मागे घेऊन कामावर हजर झाले आहेत. पण तिन्ही वीज कंपनीच्या प्रशासनाने कंत्राटी वीज कामगारांच्या प्रश्नाबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर 5 मार्च 2024 पासून बेमुदत काम बंदची हाक आंदोलकांनी दिली आहे.
आता जे आमचं आंदोलन जे चालू आहे, MSEBमधील कंत्राटी कामगारांचे आंदोलन चालू आहे. गेले 2005 सालापासून MSEBमध्ये कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. ज्या वेळेला MSEBमध्ये कंत्राटी भरती चालू झाली त्यावेळेला तत्कालीन ऊर्जा मंत्री यांनी आपल्याला घोषणा केलेली होती की कंत्राटी कर्मचाऱ्यांना आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आमची एकच मागणी आहे की ज्या पद्धतीने MSEBमध्ये रोजंदारी पद्धत चालू केलेली होती, 58 वर्षापर्यंत आम्हाला शाश्वत रोजगार मिळावा, हीच आमची प्रमुख मागणी आहे. आणि आत्ताचे तत्कालीन ऊर्जा मंत्रींना आमची एकच मागणी आहे की कुठलाही कंत्राटी कर्मचारी भरती केल्यानंतर कमी होता कामा नये आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना ज्या सुविधा आहेत त्या सुविधा आम्हाला मिळत नाहीत. कंत्राटदारांच्याकडं पिळवणूक केली जाते, हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यासाठी आम्ही आत्ता कृती समिती म्हणून महाराष्ट्र राज्यातील 25 संघटना एकत्र होऊन आंदोलन करायला चालू आहेत. आता हा आमचा पाचवा टप्पा चालू आहे. पाचवा टप्पा आज आणि उद्या 10 ते 6 वाजेपर्यंत आमचं आंदोलन चालू राहील. यानंतरही जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर महाराष्ट्रभर आम्ही अंधारात टोटल महाराष्ट्र आम्ही अंधारात पडणार आहे. त्यासाठी तयारी ही आमची झालेली आहे. दिनांक 5 तारखेपासून टोटल महाराष्ट्र राज्यामधून 32,000 कंत्राटी कर्मचारी हे आंदोलनात उतरून परमनंट कर्मचारी ही आंदोलनात उतरणार आहेत. त्यासाठी आत्ताचे ऊर्जा मंत्र्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.